The match will be cancelled. The sentence above exemplifies dash dash mood: subjunctive, imperative, indicative, conditional. बोला की इंडिकेटिव्ह आहे. इंडिकेटिव्ह म्हणजे किती रे? 4. एक कंडिशनल मूडच नसतो, एवढं लक्षात ठेवा. कळालं का? आता ही इंडिकेटिव्ह मूड आहे. इंडिकेटिव्ह मूडला मराठीत काय म्हणतात रे? विधानार्थ. विधान प्लस अर्थ. आता इंडिकेटिव्ह मूड कशासाठी वापरला जातो? Indicative mood is used to make a statement of fact. Statement of fact म्हणजे वस्तुस्थितीचे विधान करण्यासाठी. वस्तुस्थितीचे विधान करण्यासाठी पहिला लिहा. तर झालंय तुम्हाला नग नाही का लिहायचंय? लिहायचंय का? लिहा. पहिला लिहा, to make a statement of fact. To make, MAKE, to make a statement, STATEMENT, to make a statement of fact म्हणजे लिहा मराठीतल्या वस्तुस्थितीचे, वस्तुस्थितीचे कंसातल्या वस्तूविषयी विधान करण्यासाठी. आणि दुसरा लिहा, to ask a question. To ask a question अजून कशासाठी सांगा रे? प्रश्न विचारण्यासाठी. टू आस्क अ क्वेश्चन, प्रश्न विचारण्यासाठी. आता हा इंडिकेटिव्ह मूड आहे का? To make a statement of fact साठी नाही आलेला. टू आस्क अ क्वेश्चन, प्रश्न विचारण्यासाठी नाही आलेला. हा कशासाठी आलाय मला सांगा? कंडिशन नाही, कारण सब्जेक्टिव्ह मूड मध्ये पण कंडिशन येते बाळा. कंडिशन नाही लक्षात ठेवायची. लिहा तिथे ह्याचं स्पष्टीकरण लिहा. ह्या काय ह्याचं, ह्या वाक्याचं. आणि पुन्हा मग सांगतो व्यवस्थित समजावून. अगोदर समजावून देऊ का अगोदर लिहून देऊ? गुड. बरं, लिहिलं तर जास्त समजेल तुम्हाला. म्हणजे कसं आहे, मला सांगायची गरज पडणार नाही. लिहा तिथं स्पष्टीकरण ह्याचं. लिहा तिथं, the indicative mood is also used. The indicative, INDICATIVE, the indicative mood is also used in expressing, IN, in expressing, EXPRESSING, in expressing a supposition, in expressing a supposition. Supposition spelling Sanga, SUPPOSITION, supposition, which is assumed as a fact. Which, WHICH, which is assumed as a fact.
मराठीतल्या एखादी कल्पना किंवा भावना असल्या, एखादी कल्पना किंवा भावना वस्तुस्थिती आहे, एखादी कल्पना किंवा भावना वस्तुस्थिती आहे असे तात्पुरते गृहीत धरले जाते, असे तात्पुरते गृहीत धरले जाते किंवा मानले जाते, धरले जाते कंसात मानले जाते, तेव्हा ती व्यक्त करण्याकरिता, तेव्हा ती व्यक्त करण्याकरिता देखील इंडिकेटिव्ह मूड, इंडिकेटिव्ह मूड म्हणजे विधानार्थ इंडिकेटिव्ह मूड कंसातल्या मराठीत विधानार्थ वापरतात. आता इथं बघा, if it rains <coughs> the match will be cancelled. मी काय केलंय सांगा बरं? कल्पना केली. कोणती कल्पना केली? पाऊस पडेल. जर पाऊस पडला तर मॅच काय होईल सांगा? कॅन्सल होईल. म्हणजे मी काय कल्पना केली सांगा? पाऊस पडेल अशी मी काय केली? कल्पना केली. आता ही कल्पना ही काय आहे? वस्तुस्थिती आहे असं मी काय केलंय? तात्पुरतं गृहीत धरलंय. किती जणांना कळालं ही कल्पना का नाही? मी कल्पना कोणती केली सांगा? मी कल्पना कोणती केली? पाऊस पडेल ही काय केली? कल्पना. आणि ही कल्पना ही वस्तुस्थिती आहे असं मी काय केलंय? तात्पुरतं गृहीत धरलंय. मग मूड कोणता सांगा? हो का? मग assuming as a fact that it will rain ना, assuming as a fact, FACT, assuming as a fact that it will rain. ते खाल्ले assuming as a fact that it will rain, हे स्पष्टीकरण द्यायचं ह्या वाक्याचं. कंसात assuming as a fact that it will rain. If it rains we shall stay at home ना, if it rains we shall stay at home. जर पाऊस पडला तर आम्ही, assuming as a fact that it will rain. If my friend wants it, हे तोंडी सांगतोय. If माय, हे माझं ही आयोगाची वाक्य का म्हणायची रे, आयोग चाललाय सगळा हा. तुम्ही ही सांगितलं तर परीक्षेला येणारच आहे, पण एक्स्ट्रा सांगितलं ती बी परीक्षेला येणार आहे. तुम्ही म्हणता चलत चलते बोलत होते पेपरला आलंय, तुम्ही पेपरला गेल्यावर माझी आठवण काढणार, कारण बाळा मी अभ्यास केलाय का सगळा. आणि तुमचा पेपर आहे का हा, जो तुमचा पेपर आहे का, दर्जा किती आहे? 12वीचा का पदवीचा आहे? पदवीचा आहे. पदवीचा तुमचा BA English असतं का, इंग्लिश ऑप्शनल, त्याचा 8वा पेपर आहे हा MPSCचा. Structure and function of modern English, तिथला 100 मार्काचा पेपर हा MPSCचा 100 मार्काचा पेपर आहे.
कळलं का मी काय म्हणतोय ते? आणि आपण त्या दर्जाने शिकत नाही, आपण दहावी बाराच्या दर्जाने शिकतो. शिकताना सोपं जातं आणि पेपर अवघड जातो बघा. शिकताना समजताना लय छान छान वाटतं, पेपरमध्ये का तडाखा बसतो तर गॅप पडतो ना एवढा, हा प्रॉब्लेम असतो. ठीक आहे. म्हणजे if my friend wants it, जर माझ्या मित्राला, अरे बरं का, वाक्याचा अर्थ काय? If my friend wants it, जर माझ्या मित्राला पाहिजे असेल तर I shall give it to him ना. तर माझ्या मित्राला पाहिजे असेल ही मी काय केली? कल्पना केली. ही कल्पना काय आहे सांगा? वस्तुस्थिती आहे. असं काय केलंय मी? गृहीत धरलंय. मग मूड कोणता सांगा? Assuming as a fact that my friend wants it,